ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आध्यात्मिक प्रवासात. तर आज आपण भगवद्गीतेतला अध्याय नंबर सात बघणार आहोत. तर याच्यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सातव्या अध्यायामध्ये अर्जुनाला दिव्य रूप, परब्रह्म, परब्रह्म तत्व आणि साकार किंवा निर्विकार स्वरूपाची माहिती देतात. अध्यायात कृष्ण सांगतात की सर्व विश्वाचा अधिष्ठाता आणि संपूर्ण सृष्टीचा निर्माता परब्रह्म आहे. जो तो परब्रह्म त्याच्याशी एकरूप होतो त्याला संपूर्ण ज्ञान आणि विज्ञान प्राप्त होते. परब्रह्म स्वरूपाचे ज्ञान किंवा कृष्ण अर्जुनाला सांगतात की जगातील प्रत्येक गोष्टीचे एकमात्र कारण आणि आधार म्हणजे परब्रह्म आहे. ते साकार आणि निरा निराकार दोन्ही रूपात विद्यमान आहे. श्रीकृष्ण ज्ञान आणि विज्ञान जे महत्त्व सांगतात. ज्ञान म्हणजे आत्मा, परब्रह्म आणि सृष्टीचे खरे स्वरूप समजते, तर विज्ञान म्हणजे त्याचा अनुभवाची प्रक्रिया. श्रीकृष्ण सांगतात की जेव्हा व्यक्ती खरा भक्त होतो आणि तेव्हा एकनिष्ठ होऊन त्याची उपासना करतो तेव्हा त्याला ईश्वराचे साक्षात्कार प्राप्त होते. श्रीकृष्ण सांगतात की योगाचे विविध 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 माध्यमात प्रकृती आणि पुरुष यांचा अभ्यास करतात. त्यानुसार सृष्टीला कार्य करणारा पुरुष आणि आहे आणि प्रकृती तिचे सर्व रूप धारण करते. अर्जुनाला कृष्ण सांगतात की योगाचे विविध प्रकार आहेत. भक्तियोग, ज्ञानयोग आणि कर्मयोग या सर्व मार्गाने व्यक्तीला परमात्म्याशी एकरूप होता होता येऊ शकते. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, जो मी सांगणारा आहे ते तू सर्व एक सर्व विश्वाचा स्रोत म्हणून आहे. माझ्याशिवाय अन्य कोणतेही अस्तित्व नाही. या अध्यायात भक्तियोग, ज्ञानयोग आणि कर्मयोग याचे मिश्रण आहे. जो व्यक्तीला या मार्गाचे अवलंब करतो त्याला कृष्णाने दिव्य शक्तीचा अनुभव सांगितला. तर या या अध्यायामध्ये सर्व सातव्या अध्यायाचं भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला स्पष्टीकरण दिले आहे.